सिंधुदुर्गातील कुडाळमध्ये छेड काढणाऱ्या परप्रांतीयांना चांगलाच धडा मिळालाय. या परप्रांतीयांना गावकऱ्यांसोबत विद्यार्थिनी देखील चांगलाच चोप दिला.
छेड काढाल तर चप्पल खाल. छेड काढणाऱ्या परप्रांतीयांना विद्यार्थिनींचा चोप. महिलांची छेड काढणाऱ्यांनो महिलांना अबला समजू नका. छेड काढणाऱ्यांनो तुमची धुलाई करण्यासाठी आता मुली सक्षम आहेत. सिंधुदुर्गातील कुडाळमध्ये छेड काढणाऱ्या परप्रांतीयांना विद्यार्थिनींनीच जन्माची अद्दल घडवली आहे. महामार्गालगतच काम करणाऱ्या या परप्रांतीय मजुरांना विद्यार्थिनींनी बांबू आणि चपलेनं बेदम चोप दिलाय. कुडाळमधील पिंगळूत महामार्गाजवळ काम सुरू आहे. शाळा आणि कॉलेजला जाणाऱ्या मुलींना इथं काम करणारे परप्रांतीय गेल्या काही दिवसांपासून छेडत होते.
शाळकरी मुलीचा तिथले परप्रांतीय कामगार म्हणजे जे काय DBLचं काम चालू आहे तिथल्या परप्रांतीय प्रांतीय विनयभंग केला आणि त्या मुलीने मग जाऊन तिथल्या ग्रामस्थांनी त्यांना चोप दिला. अशी घटना ही खरं तर निंदनीय आहे आणि त्यावरती कडक कारवाई होणे आवश्यक आहे. काल
रस्त्यानं जाणाऱ्या मुलींचा विनयभंग केल्यानं गावकऱ्यांनी देखील या परप्रांतीयांना चांगलंच धुतलंय. तर विद्यार्थिनींनी या रोमियोंची धुलाई करत त्यांना पोलिसांच्या हवाली केलंय. तेव्हा रोड रोमियोंनो जरा सांभाळून, तुमचाही नंबर येण्याआधी तुमचं वागणं सुधारा. Anant Patade, Saam TV, Sindhudurg.